jaykumarji gore हे आमच्यासोबत नव्हते आणि नारळ फोडण्याच्या वेळी मात्र ही सगळी मंडळी पुढं होती.
उलट त्यांच्या
आणि भूलथापा देऊन गावाला तुम्ही फसवू शकता, देवाला फसवू शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तो नुसता देव नाही तर देवांचा देव महादेव आहे. त्याच्या कारणानं महादेवाला फसवण्याच्या भानगडीत कोणीच पडू नये. अगदी मी सुद्धा पडणार नाही आणि कोणीच पडू नये.
जयकुमार गोरेंनी पडू नये.
महादेव अजिबात कोणीच, आमदार असू देत, खासदार असू देत, इव्हन कुणीही असू देत, देव हा देवाच्या ठिकाणी राहिला पाहिजे आणि राजकारण राजकारणाच्या ठिकाणी राहिलं पाहिजे. ही काय मला म्हणजे माझा maan khatav कुठं जाणार आहे हेच काय कळत नाही राव. म्हणजे काय कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, अशी एक जाहिरात होती. तर मी असं म्हणेन की कुठं नेऊन ठेवलाय माझा maan khatav.
मग बरोबर.
हां, मंत्रालयातून बातमी आली की असे असे 3 कोटी रुपये, म्हणजे 2.72 खरं तर, हां, तर इतके पैसे कात्रेश्वर मंदिरासाठी उपलब्ध झालेले आहेत.
2.75 कोटी म्हणजे.
आणि असं झाल्यानंतर त्याने असं सांगायला सुरुवात केलं की हे आम्हीच केलेलं आहे.
आता ह्याच्यात
प्रॉपर काम सुरू झालं, तब्बल 25 दिवस हे काम चालू झालं.
चालू होतं.
आणि चालू झाल्यानंतर साहेब, जगातली पहिली गोष्ट असेल लग्न झाल्यानंतर साखरपुडा करणे, असा प्रकार आहे, असला हा विषय होऊन बसला. तब्बल 25 दिवसानंतर या मंदिराच्या उद्घाटनाचा घाट घातला.
कोण आलं?
आणि
उद्घाटन कोणी केलं? नाव घ्या की भाऊ.
या उद्घाटनाला सांगतो, अगदी सांगतो, या उद्घाटनाला maan khatavचे तथाकथित आता माझे आमदार म्हणावं लागेल खरं तर, हा मावळते निश्चित म्हणू शकतो, jaykumar gore होते.
त्याला काय आपण लोकशाही मावळते तरी म्हणू शकतो ना की
मी सुद्धा भाजपचाच कार्यकर्ता होतो आहे, असेन सुद्धा.
सुद्धा. हा,
मात्र तुम्ही जर सोबतच घेऊन जुन्या लोकांना भाजप, एक तुम्ही दुसऱ्या पक्षातून भाजपमध्ये आला होता, मूळचे जे भाजपचे कार्यकर्ते आहेत त्यांना विश्वासात घेऊन जर एखादी गोष्ट करत असाल तर कसलीच हरकत नव्हती.
ते नियती असते हो, कुठं नियती कधी कुणाला नेल सांगता येत नाही. असंच मी उत्स्फूर्त गेलो होतो काही दिवसांपूर्वी सतोबा मंदिरात. तिथं माझं काही जायची इच्छा वगैरे, वर कोण जाणार त्या डोंगरावर चढत. माझ्याबरोबर तो सचिन शिंगाडे आणि दादा बक्षे दोन पत्रकार होते. तर ते मुळात त्यांनी नेलं होतं त्यांनी तिकडे, आणि तिथून वर आम्ही मंदिरावर गेलो चालत डोंगरावर. तर ते आमच्या त्या पुजाऱ्याशी ओळख ना पाळख, त्यांनी सुद्धा जयकुमार गोरेंचं पितळ उघडं पाडलं आणि ते मंदिराच्या दारातून असे शब्द येणं पुजाऱ्याच्या तोंडून उत्स्फूर्तपणे, ते याच्यावरून जयकुमार गोरेंनी म्हणजे स्वतः म्हणजे त्यांना जर काही मेंदू अक्कल असेल तर त्यांनी त्यातून काहीतरी शिकावं. आता तुम्ही दुसरे पुजारी आहात.
तुमच्या मंदिराचं टेंडरच निघणार नाही.
400-450 वर्षापूर्वी ज्यावेळी आपल्या मराठा साम्राज्यावर अफजल खानाने चाल केली होती, तो चालून आला होता. त्यावेळी या मंदिर त्यांनी मंदिरालाही त्रास दिला होता आणि त्या आख्यायिकेनुसार भगवंताने त्या मंदिराच्या मागे हात धुवून लागले होते, भुंगे बनून लागले होते. आता लोकशाहीमध्ये jaykumar gore हे खरं तर अफजल खानाचाच दुसरा अवतार आहेत की काय, अफजल खानासारखेच ते चुकीच्या पद्धतीने मंदिराला राजकारणात ओढत आहेत. जे नितीन जोशींनी 3 कोटी रुपये निधी आणला होता, 2.75 कोटी रुपये, त्यांनी गावकऱ्यांना सांगितलं तर त्यांच्या विरोधात बोर्ड लावले. ह्यातल्या चेले चपाटे कोणी गुंड टवळखोर असतील इथले, त्यांनी म्हणजे ते हे सगळे अफजल खान आणि त्यांचे हे सैन्य, अशा ह्या अफजल खानाला कात्रेश्वर मंदिर धडा शिकवेल. म्हणजे राजकीय, खरं राजकीय बोलू नये, परंतु ज्या पद्धतीने जी संगती किंवा जे दिसतंय सगळं, तर तो मला ह्या अगदी 10 दिवस निवडणुका राहिलेत आणि यावेळीच ह्या देवाने परमेश्वराने पाठवले की काय मला माहीत नाही. आणि नितीन जोशी जे ब्राह्मण आहेत, जे पुजारी आहेत आणि ते भाजपचे आहेत, म्हणजे कुठलाच ब्राह्मण म्हणजे बहुतांश ब्राह्मण, कुठलाच पुजारी आणि कुठलाच भाजपचा कार्यकर्ता एका भाजपच्याच आमदाराच्या विरोधात बोलणार नाही किंवा त्याचं पितळ उघडं पाडणार नाही. तरी सुद्धा आमदार jaykumar gore यांचं पितळ उघडं पाडलं जातंय, त्यांचं पितळ उघडं पडतंय, याचा अर्थ परमेश्वरच त्यांच्या मागे लागलेला आहे. ते निवडून jaykumar gore येतील की नाही मला माहीत नाही, परंतु त्यांच्या मागे भुंगा लागलेला आहे. अफजल खानाच्या मागे जसा भुंगा लागला होता तसा भुंगा jaykumar gore यांच्या मागे सुद्धा लागलेला आहे. तो लोकशाहीच्या माध्यमातून परमेश्वराने कसा भुंगा सोडायचा तो त्यांनी सोडलेला आहे.
कॅलेंडरला अजून छापलंय, पुरातत्व विभागाकडून ह्यांनी मंजूर करून आणले. अहो साहेब, एक कागद दाखवाल का? तुम्ही जे पत्र दाखवता, तुमचे कार्यकर्ते जे पत्र दाखवतात ते पत्र मंजुरी मिळाल्यानंतरच आहे. त्याच्यानंतर 4 ते 6 महिन्याचं तुम्ही DPDC पत्र दिले, साहेब असं करता येणार नाही, काम सुरू झालंय, नंतर उद्घाटन नको. तर त्यांनी सांगितलं ते ऐकत नाहीत म्हणताना सन्माननीय सुधीरजी मुनगंटीवार साहेब यांच्याकडे तक्रार दाखल केली गेली
कुणी? ह्या जयकुमार गोरेंनी. अरे पट्ट्या, म्हणजे अधिकाऱ्यांना कसा त्रास द्यावा.
आणि 3 वेळा तक्रार झाली आहे. 3 वेळा तक्रार दाखल झाली. मुनगंटीवार साहेबांनी सांगितलं, खरं तर ह्या गोष्टी मी बोलत असताना विचारपूर्वक आणि अभ्यासानं बोलतोय. 15 वर्ष jaykumar gore आमदार होतेच की, 15 वर्ष माझं कातरखटावचं मंदिर होतच की, मग त्याच्यातले प्रयत्न कागदोपत्री मांडणं उचित होतं.
हो हो हो, श्रद्धा.
बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल.
आमच्याकडे जयकुमार गोरेचा आम्हाला त्रास होतो, तुम्हाला कुणाचा आहे?
अगदी प्रामाणिकपणे सांगतो, माझा जो संघर्ष झाला तो यांच्याच कार्यकर्त्यांशी झाला.
हो. अरे बापरे, म्हणजे तुमचंही घोडं तिथं जयकुमार गोरेंच्या तिथंच, म्हणजे
सगळ्याचं दुखणं एकच आहे.
बर.
काय एक पहिली गोष्ट, हे काम प्रामाणिकपणे करून आणलं का तर आणलं, काम होणार
हो, म्हणजे त्याचे पुरावेच आहेत, ते कुणीच नाकारू शकत नाही.
बर, आणि त्याचं श्रेय आम्हाला अजिबात घ्यायचं नाहीये, ते भगवंताच्या कृपेने झालं हे मी स्पष्टपणे तिसऱ्यांदा म्हणतोय.
बरं नाही
दुसरी गोष्ट, आणि ते
पण मला काय म्हणायचं साहेब, ते भगवंतांनी ते जयकुमार गोरेंच्या वगैरे स्वप्नात गेले नाहीत का? त्यांचं एकही पत्र दिसत नाही याच्यात.
त्यांनी पत्र जे दिलेलं आहे त्यांच्या कार्यकर्त्यांनी चौकात ते पण पत्र लावलं. जेव्हा झालं असं की हे मी मगाशी म्हणालो की ग्रामस्थांच्या पुढं, तरुणांच्या पुढं हा मी विषय मांडला की असे असे 3 कोटी रुपयांच्या पर्यंत आपण मंदिरासाठी तरतूद प्रयत्नांनी भगवंताच्या आशीर्वादानं केलेल्या प्रयत्नातून झालेले आहे असं.
हो.
आणि हे झाल्यानंतर सगळ्यांना आनंद झाला आणि यांच्या कार्यकर्त्यांनी बोर्ड लावला की असं कुठलंही झालेलं नाही, देवस्थान ट्रस्टींच्या भूलथापांना बळी पडू नये वगैरे वगैरे अशा आशयाचा. आणि त्याच्यानंतर जेव्हा पुढारीला बातमी आली, लोकमतला बातमी आली, ऐक्यला बातमी आली, सगळीकडे बातम्या आल्या की महाराष्ट्र मंत्रालयातून बातमी आली की असे असे 3 कोटी रुपये म्हणजे 2.72 खरं तर तर इतके पैसे कात्रेश्वर मंदिरासाठी उपलब्ध झालेले आहेत.
हा, म्हणजे ते महाराष्ट्र शासनाने मंत्रालयातनं आलेली बातमी, 2.75 कोटी म्हणजे
आणि असं झाल्यानंतर त्याने असं सांगायला सुरुवात केलं की हे आम्हीच केलेलं आहे.
हा, आता ह्याच्यात अरे मग ते बॅनर लावणारे कोण होते?
म्हणजे सचिन जवळकोटे म्हणून जे लोकमतला साहेब होते त्यांचा एक शब्द होता मिचकेल.
पण
मिचकेल म्हणजे प्रत्येक ठिकाणी श्रेय घेण्यासाठी मीच केलं, मीच केलं.
अच्छा,
हे इथल्या लोकांनी केलं, इथल्या कार्यकर्त्यांनी केलं त्यांच्या. बरं, तिथपर्यंत मी असं का म्हणतो थेट, तर हे काम त्याच्यानंतर टेंडर निघालं.
नाही, मला एक सांगा की त्यांनी बॅनर लावले अगोदर की असं काही झालंच नाही, तर आणि नंतर त्यांनी बॅनर लावले की मीच केलं, मीच केलं. तर ह्या किती दिवसाचा मध्ये काळ होता हो?
एक महिना ते सव्वा महिना.
म्हणजे महिन्यात लगेच कोलांटोडी.
काय मला म्हणजे माझा maan khatav कुठं जाणार आहे हेच काय कळत नाही राव. म्हणजे काय कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, अशी एक जाहिरात होती. तर मी असं म्हणेन की कुठं नेऊन ठेवलाय माझा maan khatav.
मग बरोबर.
हा, आणि बरं ह्याच्याही पेक्षा साहेब पुढे जाऊन सांगतो, आता मंदिराचं काम होतंय, मंदिरासाठी निधी येतोय, रात्री अपरात्री ट्रक आले, मोठ्या मोठ्या मशिनरी आल्या आणि पुरातत्व विभागाचं काम असल्या कारणानं ते काम समजा आज ह्या क्ष तारखेला सुरू झालं. त्यांनी येऊन काम सुरू केलं. ते काम सुरू करत असताना त्यांनी गावातले 4 जण हाक मारले, बाबा काम सुरू करायचं आहे, कोणीतरी नारळ फोडा. तर बाबा ठीक आहे, नारळ फोडायला कोणीच इच्छुक नाही आहे.
हां.
तर मी भूमिका मांडली की खरं तर कुणीच फोडू नये, फोडावा कोणी जो खरोखर खोरं पाठी घेऊन तिथं काम करणार आहे, जो कामगार आहे, ज्याच्या हातानं ज्याच्या कामानं ते उभं राहणार आहे, त्या कुठल्याही कामगाराला हाक मारून नारळ फोडूया.
हां.
तरी सुद्धा ज्या ज्या कंपनीला हे कॉन्ट्रॅक्ट दिले त्या कंपनीतल्या एका सहकाऱ्यांच्या हस्ते नारळ फोडून आम्ही कामाला सुरुवात केली.
हां. बरं.
कामाचं उद्घाटन झालं, आता प्रॉपर काम सुरू झालं. तब्बल 25 दिवस हे काम चालू झालं.
चालू होतं.
आणि चालू झाल्यानंतर साहेब जगातली पहिली गोष्ट असेल, लग्न झाल्यानंतर साखरपुडा करणे असा प्रकार आहे, असला हा विषय होऊन बसला.
हं.
तब्बल 25 दिवसानंतर या मंदिराच्या उद्घाटनाचा घाट घातला.
कोण आलं?
आणि
उद्घाटन कोणी केलं? नाव घ्या की हो.
या उद्घाटनाला सांगतो, अगदी सांगतो, या उद्घाटनाला maan khatav चे तथाकथित आता माझे आमदार म्हणावं लागेल खरं तर, हा मावळते निश्चित म्हणू शकतो, jaykumar gore होते, शंभूराज देसाई साहेब होते.
त्याला काय आपण लोकशाही मावळते तरी म्हणू शकतो नक्की.
आता शंभूराज देसाई साहेबांकडे ह्या मंडळींनी ते शंभूराज देसाई कसे आले सांगतो. शंभूराज देसाईंकडे इथले गावातले 4-5 त्यांचे कार्यकर्ते आणि जयकुमारजी गोरे साहेब तिथे गेले आणि तिथे एक व्हिडिओ केला आणि दिवाळीच्या दरम्यान वगैरे तो व्हिडिओ असावा की jaykumar gore यांनी भरपूर प्रयत्न केलेले आहेत या मंदिरासाठी आणि त्यांच्या माध्यमातून हा निधी आलेला आहे आणि त्यांनी भरपूर प्रयत्न केलेले आहेत, असा एक व्हिडिओ केला. आता माझं स्पष्ट मत काय आहे माहिती आहे का, जर त्यांनी प्रयत्न केले, प्रयत्न कधी केले, आत्ता व्हिडिओ केला म्हणजे तुम्ही जस्ट आत्ताची काहीतरी बातमी तुम्हाला सांगायची आहे. 15 वर्ष jaykumar gore आमदार होतेच की, 15 वर्ष माझं कातरखटावचं मंदिर होतंच की, मग त्याच्यातले प्रयत्न कागदोपत्री मांडणं उचित होतं.
हो. हो. हो.
बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल, अशी एक आपल्या माय मराठीमध्ये म्हण आहे.
श्रद्धा. हो.
आणि मला एकच म्हणायचं आहे, कोणीही असो जगाच्या पाठीवर आपलं काम दाखवावं आणि त्याच्याबद्दल निश्चित बोलावं.
हं.
पुढे जाऊन तिथंच तसं सांगितल्यानंतर तो व्हिडिओ व्हायरल झाला, गावात बॅनर लावले की आमदारांनी हे काम आणलंय म्हणून.
हं. हं. हं.
मी प्रामाणिकपणे सांगतो, या कामासाठी भाजपाच्या वरिष्ठ नेते मंडळींनी निश्चित नितीन जोशी, त्याचबरोबर वंश परंपरागत असणारे इतर देवस्थान म्हणजे आमच्या देवस्थानचे ट्रस्टी,
नाही, त्या ह्याच्यातही दिसतंय बरं का.
त्याचबरोबर आमच्या कातरखटावच्या समस्त ग्रामस्थांना दिलासा देणाऱ्या गोष्टी केलेल्या आहेत. मात्र याच्यामध्ये जयकुमारजी गोरे हे आमच्यासोबत नव्हते आणि नारळ फोडण्याच्या वेळी मात्र ही सगळी मंडळी पुढं होती.
हां. उलट त्यांच्या
आणि आजही जेव्हा लोकसभेच्या निमित्तानं, सगळ्यात महत्त्वाचं बघा, लोकसभेच्या निमित्तानं यांनी कॅलेंडर छापले आणि त्या कॅलेंडरमध्ये माझे खासदार आत्ता निवडणुकीला जे पराभूत झाले निंबाळकर, तर त्या अक्षरशः साहेब मी पायाला भिंगरी लावून भाजपसाठी पडलेला कार्यकर्ता आहे.
कुठे लोकसभेला?
सन्माननीय नाही, गेल्या पंचवार्षिकला तर पंकजाताई मुंडे मॅडम दहिवडीमध्ये आल्या होत्या, माझी लेकरं छोटी छोटी होती, मी तिथं सभेमध्ये भाषण करत होतो.
नाही, गेल्या पंच. हो. होय.
का तर बाबा, आणि सगळेच जण एखाद्या दिंडीत कसे सगळे एकत्रित येतात तसं त्यावेळेस सगळेजण अगदी वेगवेगळ्या पक्षांची लोकं सुद्धा तिथे एकत्रित आली होती आणि त्यांना निवडून देण्यासाठी 100% प्रयत्न केले. त्याच्यानंतर हे खासदार आमच्याकडे कधीही आले नाहीत आणि त्या उद्घाटनाच्या दिवशी मात्र म्हणजे प्रमुख व्यक्ती म्हणून तिथं होते शंभूराज देसाई होतेच.
बरं.
शंभूराज देसाई
आपण त्यांना नाकारू शकत नाही शंभूराज देसाईंना. त्यांचं म्हणजे त्यांनी पत्र दिले, त्यांनी प्रामाणिक प्रयत्न, त्यांचा अधिकार होता.
नाही नाकारू शकत नाही, 100%, हां 100% हा नक्कीच नव्हता.
पण हे दोघांचा काय संबंध नाही.
आणि कॅलेंडरला अजून छापलंय, पुरातत्व विभागाकडून ह्यांनी मंजूर करून आणले. अहो साहेब, एक कागद दाखवाल का? तुम्ही जे पत्र दाखवता, तुमचे कार्यकर्ते जे पत्र दाखवतात ते पत्र मंजुरी मिळाल्यानंतरचं आहे. त्याच्यानंतर 4 ते 6 महिन्याचं तुम्ही DPC ला पत्र दिलेलं आहे आणि DPC मध्ये सगळ्यात महत्वाचं, जेव्हा हे पैसे मंजूर झाले, हे पण बाब अगदी प्रामुख्यानं सांगतो, मंजूर झाल्या
आपण यांना सरळ काय म्हटलं पाहिजे की तुम्ही धनंजय महाडिक, उदयनराजे भोसले आणि शंभूराज देसाई ह्यांची जी पत्र आहेत आणि नितीन जोशींचं तर सर्वात पहिलंच पत्र आहे, ह्यांच्या अगोदरचं एखादं पत्र असेल तर दाखवा.
100% दाखवावं.
हा,
आणि सगळ्यात महत्वाचं, मी म्हणजे माहितीच्या अधिकाराखाली कोणाची पत्र आहेत ह्याच्याशिवाय ते सुद्धा काढलेला डाटा आहे, ती सुद्धा माझ्याकडे फाईल आहे. काय तर
हे खरं तर जयकुमार गोरेंनी ना, म्हणजे माझा सल्ला आहे, जयकुमार गोरे आणि त्यांचे चेले चपाटे चमचे, त्यांनी तुमचेच एक कार्यकर्ते आहेत चांगदेव सूर्यवंशी, जे आमच्या गावातले आहेत, त्यांच्याकडनं जरा काही सल्ला घ्यावा, त्यांच्याकडनं थोडीशी अक्कल घ्यावी. ते काय करतात चांगदेव सूर्यवंशी, ते माझं नाव घेतात, ते कामं करताना तिथं नाव, मी जी कामं केली ना ते तिथं सरळ लिहितात त्यांच्या प्रचार ह्याच्यामध्ये, तुषार खरात यांच्या मदतीने किंवा यांच्या सहकार्याने झालेली गावातील कामं. म्हणजे तो माणूस श्रेय देतो ज्याच्या त्याला. म्हणजे ह्यांनी एवढं जरी म्हटलं असतं की बाबा नितीन जोशी यांच्या प्रयत्नाने झालेलं हे मंदिर, असं बोलायला काय फरक पडतो?
नाही, दुर्दैव
जे चांगदेव सूर्यवंशी बोलू शकतात एवढा एका गावातला माणूस, आमदाराला काय धाड पडली का? बोला ना जे खरं आहे ते.
साहेब, दुर्दैवानं सांगतो, आजपर्यंत या मंदिराच्या बाबतीत खापर फोडायला देवस्थान ट्रस्ट चाललं. पहिल्यांदा नितीन जोशीच्या अंगावर किंवा डोक्यावर खापर फोडलं, मंदिर होत नाही तर नितीन जोशीमुळे होत नाही असं खापर फोडलं. अरे खापर फोडायला जर नितीन जोशी चालतो तर नारळ फोडायच्या कार्यक्रमाला नितीन जोशी का चालत नाही?
चालत नाही. अच्छा, तिथंही बोलवलं नाही तुम्हाला.
हा एक भाग होता. अहो, एवढी वाईटात वाईट अवस्था अशी की तिथं जो कार्यक्रम झाला
बरं, नितीन जोशी राहू द्या, पण ते तुमच्याकडे ते वंश परंपरागत तो अधिकार आहे ना, मान आहे, अधिकार नाही म्हणजे मान आहे, सन्मान आहे तो. तो त्या पुजाऱ्याला ठेवलं बाजूला आणि हा राजकीय कार्यक्रम झाला,
म्हणजे निव्वळ राजकीय कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाला देवस्थानच्या ट्रस्टींना व्यक्तिगत मला तर हाकही मारली नाही. बरं, ह्याच्याही पेक्षा पुढे जाऊन हा नारळ फोडायचं राहू द्या, नारळ फोडण्यासाठी कधीच हबापलेलं नाही. का तर मला नारळ फोडायला आवडेल, तो कुठला आवडेल तर माझ्या महादेवाच्या समोर माझ्या महादेवाला ज्यांनी कोणी अभिषेक केला असेल तिथला नारळ फोडायला निश्चित तिथला पुजारी म्हणून मला आवडेल. राजकीय श्रेय घेण्यासाठी कधीच आवडणार नाही आणि त्याचं मी श्रेय घेणारही नाही आणि कोणाला घेऊ पण देणार नाही.
बरोबर. आता एक आपण आहे की मी तो आराखडा बघितला 14 कोटीचा आहे, तर 3 कोटी तुम्ही आणलेत, उरलेले 14 कोटी आपण राजकारण बाजूला ठेवूया की आता जयकुमार गोरेंमध्ये एवढीच धमक आहे तर उरलेले 14 कोटी घेऊन या, ते तरी फायदा त्यांच्या कार्यकर्त्यांना लय खुमखुम आहे, तर ते आता उरलेल्या म्हणजे किती 11 कोटी राहत आहेत, आता त्यांनी 11 कोटी रुपये आणावेत.
त्याच्यापेक्षा अजून पुढे जाऊन सांगतो, म्हणजे काही गोष्टींचा मी स्वतः साक्षीदार आहे म्हणून आणि कात्रेश्वरांच्या आशीर्वादानं बोलतोय, कुणी सांगितलं म्हणून बोलत नाही, थेट तिथून आशीर्वाद घेऊन बोलतोय, ही माझी श्रद्धा आहे की पुरातत्व विभागाचे अधिकारी इथं या उद्घाटन सोहळ्याला यावेत असं यांचं मत होतं.
हां.
आणि ते अधिकाऱ्यांनी सांगितलं, अहो काहीतरी करू नका, माझ्याकडे ते रेकॉर्ड आहे, व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे, ऑडिओ रेकॉर्डिंग आहे. आणि त्यांनी सांगितलं की साहेब असं करता येणार नाही, काम सुरू झालंय, नंतर उद्घाटन नको. तर त्यांनी सांगितलं ते ऐकत नाहीत म्हणताना सन्माननीय सुधीरजी मुनगंटीवार साहेब यांच्याकडे तक्रार दाखल केली गेली.
कुणी? त्या जयकुमार गोरेंनी. अरे पट्ट्या, म्हणजे अधिकाऱ्यांना कसा त्रास द्यावा.
आणि 3 वेळा तक्रार झाली, 3 वेळा तक्रार दाखल झाली. मुनगंटीवार साहेबांनी सांगितलं, खरं तर ह्या गोष्टी मी बोलत असताना विचारपूर्वक आणि अभ्यासानं बोलतोय की मग त्या अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही तिथे जाऊन फक्त उभं राहण्याचं काम करा, तो राजकीय कार्यक्रम असला तरी सुद्धा काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतील.
हो.
मग तिथं पुरातत्व विभागाचे अधिकारी आले आणि सदरहू उद्घाटनाचा कार्यक्रम मगाशी म्हणालो तसं लग्नानंतर साखरपुडा, प्रत्यक्ष काम चालू होऊन 25 दिवसानंतर उद्घाटनाचा कार्यक्रम, त्याच्यामध्ये कुठलंही स्वतःचं कार्य नाही, फक्त फक्त आणि फक्त राजकारण आणि श्रेयवादासाठी इथं हा कार्यक्रम झाला. आणि हा कार्यक्रम जो झाला तो निश्चित माझं मत आहे की सगळ्यांना जर विश्वासात घेऊन अगदी स्पष्टपणे सांगतो, तुम्ही नारळ फोडायला आमची हरकत अजिबात नव्हती, मोठेपणा तुम्हालाच घ्या, मोठेपणाबद्दलही हरकत नाही, तुम्ही मात्र हे करत असताना सर्वांना सोबत घेऊन चला.
हो.
मी सुद्धा भाजपचाच कार्यकर्ता होतो आहे, असेन सुद्धा, मात्र तुम्ही जर सोबतच घेऊन जुन्या लोकांना भाजप, एक तुम्ही दुसऱ्या पक्षातून भाजपमध्ये आला होता, मूळचे जे भाजपचे कार्यकर्ते आहेत त्यांना विश्वासात घेऊन जर एखादी गोष्ट करत असाल तर कसलीच हरकत नव्हती.
सुद्धा. हां.
नारळ तुम्ही फोडायला आमचं नाच मत नव्हतं, तुम्ही लोकप्रतिनिधी होता, उलट तुम्हाला
नाही, नाही, त्याच्यापेक्षाही भाजपचं सोडा, माझ्या दृष्टीने तुम्ही भाजपचं असण्यापेक्षा तुम्ही अहो त्या मंदिराचे 900 वर्ष तुमचे परंपरागत तुमचे वडील, पंजोबा, आजोबा सगळे लोकांनी, खापर पंजोबा जे काय म्हणतात त्या सगळ्यांनी त्या मंदिराची सेवा केली.
आणि
पण तुमचा नितीन जोशींवर समजा राग आहे, पण ते कुटुंबातला एक सदस्य ज्यांनी 900 वर्ष सेवा केली त्याला मान द्या ना.
नाही, म्हणजे मला असं वाटतं की एकतर राजकीय जोडे काढूनच त्या मंदिरात गेलं पाहिजे. साहेब, मी अक्षरशः मोठेपणा म्हणून सांगत नाही, ह्या वैयक्तिक श्रद्धा असतात. मंदिरात जात असताना मी चपला सुद्धा कधी घालून जात नाही, म्हणजे हा भाग सांगण्याचा सुद्धा नाहीये, म्हणजे आता हे भावनेतून आतून आलेलं उत्स्फूर्तपणे मी बोललो खरं, मात्र तिथं राजकीय जोडे काढून जोडे बाजूला ठेवून जाणं गरजेचं असतं.
बर. नाही, हो.
देव हा सगळ्यांचा आहे, देवपूजा सगळ्यांची आहे आणि कात्रेश्वर हा सगळ्यांचं भलं करणार आहे. मात्र एक लक्षात घ्या की चुकीच्या पद्धतीनं वागणाऱ्याला म्हणजे चुकीच्या पद्धतीनं भूलथापा देऊन गावाला तुम्ही फसवू शकता, देवाला फसवू शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तो नुसता देव नाही तर देवांचा देव महादेव आहे. त्याच्या कारणानं महादेवाला फसवण्याच्या भानगडीत कोणीच पडू नये, अगदी मी सुद्धा पडणार नाही आणि कोणीच पडू नये.
जयकुमार गोरेंनी पडू नये.
महादेव अजिबात कोणीच आमदार असू देत, खासदार असू देत, इव्हन कुणीही असू देत, देव हा देवाच्या ठिकाणी राहिला पाहिजे आणि राजकारण राजकारणाच्या ठिकाणी राहिलं पाहिजे. ही प्रामाणिक भूमिका आपल्या लय भारी चॅनलच्या माध्यमातून मला मांडण्याची संधी तुम्ही उपलब्ध करून दिली आणि खरं जगासमोर वास्तव आलं पाहिजे हे कळकळ तुमची मला याच्यातून दिसून आली.
नाही, आणि कसं असतं, बऱ्याच गोष्टी नियती असते हो, कुठं नियती कधी कुणाला नेल सांगता येत नाही. असंच मी उत्स्फूर्त गेलो होतो काही दिवसांपूर्वी सतोबा मंदिरात. तिथं माझं काही <laughs> जायची इच्छा वगैरे, वर कोण जाणार त्या डोंगरावर चढत. माझ्याबरोबर तो सचिन शिंगाडे आणि दादा बक्षे दोन पत्रकार होते. तर ते मुळात त्यांनी नेलं होतं त्यांनी तिकडे, आणि तिथून वर आम्ही मंदिरावर गेलो चालत डोंगरावर. तर ते आमच्या त्या पुजाऱ्याशी ओळख ना पाळख, त्यांनी सुद्धा जयकुमार गोरेंचं पितळ उघडं पाडलं आणि ते मंदिराच्या दारातून असे शब्द येणं पुजाऱ्याच्या तोंडून उत्स्फूर्तपणे, ते याच्यावरून जयकुमार गोरेंनी म्हणजे स्वतः म्हणजे त्यांना जर काही मेंदू अक्कल असेल तर त्यांनी त्यातून काहीतरी शिकावं. आता तुम्ही दुसरे पुजारी आहात जे काही ठरवून मला माहीत सुद्धा नाही, जे लोकांनी सांगितलं तुम्ही त्यांना जाऊन भेटाय. आणि मला हे तुम्ही सांगितलं तर हे फार आश्चर्यकारक आहे. यापूर्वीच्या ती दोन्ही पंचवार्षिकला मला नाही वाटत की कुठले पुजारी किंवा कुठले ह्यांनी अशा विरोधात जयकुमार गोरेंच्या पितळ उघडं पाडणाऱ्या मुलाखती दिलेल्या नाहीत. आताच काय यायला लागल्यात याचाही विचार जयकुमार गोरेंनी करावा. मी तर पुरोगामी विचारसरणीचा माणूस आहे, मी काय देवधर्म फार मानत नाही, पण आपलं एक श्रद्धा आहे, आपण हिंदू धर्मातले आहोत म्हणून देवाकडे जात असतो, पण ते माझे व्यक्तिगत श्रद्धेपुरतं. मी राजकारणात किंवा समाजकारणात देवधर्म आणत नाही, परंतु तरीसुद्धा माझ्यासारख्या माणसाला तिथं जावं लागतंय. मी अजून एका मंदिराचं शूटिंग केलेलं आहे, ते टाकायचं राहिलं. इथंच येलमरवाडी नावाचं गाव आहे, तिथंही कार्यकर्त्याने बोलले, तो व्हिडिओ टाकायचा राहिलेला, तोही आता टाकून देतो. कारण मला मंदिर लयच बोलवायला लागलेत, म्हणजे काहीतरी भानगड असेल, देवानेच पाठवलेलं असू शकतं.
साहेब तुम्हाला
आणि अजून एक सांगतो की मी आता येत असताना रस्त्याने तो व्हिडिओ मी टाकेन, एका शेतकऱ्याला मी रस्त्यात ते चालले होते पाणी पाजायला, तर तिथं मी शेतकऱ्यांना विचारलं की अरे बाबा तुमच्याकडे पाणी आलं का? कॅनॉल आलेला आहे तिथं, ते बनपुरी नावाचं गाव. ते बोलले कसलं पाणी आलंय, माझे 2.5 एकर जमीन गेली त्या याच्यामध्ये कॅनॉलमध्ये, त्या कॅनॉलची भरपाई सुद्धा नाही, कॅनॉलमधनं पाणी नाही, आणि त्या कॅनॉलमध्ये बाबळी उगवल्यात, कुसळं झालेत, येलतार उगवलेत आणि पाणी नाही, आणि हे असले थापाडे आमदार आहेत. तर हे तो शेतकरी जिथून कॅनॉल गेला त्याची जमीन गेलेली आहे 2.5 एकर, असं त्या शेतकऱ्यांनी सांगितलं. आता आपण शेवटच्या मुद्द्याकडे येऊया आणि मुलाखत संपवूया असं मला वाटतं.
साहेब, तुम्हाला एक मिनिट, खरं तर तुम्ही मला प्रश्न विचारला पाहिजे, पण तुम्हाला विनंती करून थांबवतो आणि एक सांगतो, दीड दमडीची सत्ता येते आणि दीड दमडीची सत्ता जाते, परंतु या अखंड विश्वावर एकच सत्ता राहते, ती म्हणजे ईश्वरी सत्ता.
मला जाते.
आणि त्या ईश्वरासाठी, त्या परमेश्वरासाठी कोणीही त्याला राजकारणात खेचू नये. परमेश्वरी कृपा असल्या कारणानंच हे सगळं व्यवस्थित चाललंय, हे आमचं मत आहे. आणि आम्ही तिथले पुजारी आहोत म्हणून फक्त एवढंच म्हणतो, भगवंता सगळ्यांना सद्बुद्धी दे आणि सगळ्यांचं कल्याण कर, एवढंच मत मांडावं वाटतंय.
बरोबर. आता एक शेवटचा प्रश्न विचारतो की तुम्ही जसं बोलला की राजकारणापासून हे बाजूला ठेवावं, परंतु तुम्ही हेही बोलला की तुम्ही भाजपचे कार्यकर्ते होता. तुम्ही भाजपचे कार्यकर्ते असून भाजपच्या आमदाराच्या विरोधात बोलताय. तुम्ही बाकीचे भाजपचे नेते आहेत त्यांच्याविषयी चांगलं बोलताय. म्हणजे Devendra Fadnavis आंनी ह्या मंदिरासाठी निधी दिला, सुधीर मुनगंटीवारांनी प्रयत्न केले, उदयनराजेंनी पत्र दिलं, धनंजय महाडिकांनी दिलं, शंभूराज देसाईंनी दिलं, येळगावकरांनी दिलं. तुम्ही सगळ्यांविषयी चांगलं बोलताय, पण इथं मात्र तुम्ही हे जे भाजपचे आमदार आहेत jaykumar gore यांच्यावर तुम्ही नाराज आहात.
नाराज आहात म्हणजे साहेब, हे माझ्याकडे आता उपरण आहे, हा लाल रंग आहे, लाल रंग लाल रंग म्हटलं पाहिजे, शर्ट हिरव्या रंगाचा हिरवाच म्हटला पाहिजे, जिथे पांढरा आहे त्याला पांढरंच म्हटलं पाहिजे, काळ्याला काळंच म्हटलं पाहिजे. मी तिथं कसं काय म्हणू?
हो.
हा भाग राहतो. म्हणजे खरोखर ज्यानं केलंय त्याच्याबद्दल ज्याने मदत केली, ज्ञात अज्ञात आणि ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सर्वांचे मी देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आणि व्यक्तिगत वतीनं मी आभारच मानेन. परंतु ज्यांनी मदतच केलेली नाहीये, ज्यांचं कसलंच काहीच त्यात नाही, त्यांचा उदो उदो मी कुठल्या भावनेनं करू, कुठल्या अर्थानं करू, कुठल्या अधिकारानं हक्कानं करू? आणि बरं, सगळ्यात महत्त्वाचं, मीच नाही, अगदी कुणीही ह्या गोष्टी करणार नाही. जो माणूस जिथं नव्हता त्याला कसं तिथं नेऊन बसवावं सांगा तुम्ही.
बरोबर. तर प्रेक्षक हो, आणि त्या अगोदर एक काय राहिलं बोलायचं तुम्हाला? ठीक आहे. प्रेक्षक हो, तुम्ही बघू शकता की हे जे jaykumar gore आहेत ते थापा मारतात, दुसऱ्यांनी केलेली कामं मीच केलीत हे सांगतात. याचे अनेकांना अनुभव आलेले आहेत. मलाही आमच्या गावातला अनुभव आलेला आहे. असाच अनुभव नितीनजी जोशी यांनी सांगितला. आणि वाईट ही गोष्ट आहे की तो देवाच्या बाबतीत त्यांनी जयकुमार गोरेंनी खोटेपणा केलाय. ते श्रेय म्हणजे देवाचं तरी, देवासोबत तरी खरं वागावं, तर ह्यांनी देवासोबत सुद्धा खोटं वागलेलं आहेत. ते देवस्थानाला 900, 1000, 1200 वर्षाची परंपरा आहे. चालुक्यांच्या काळातलं हे मंदिर आहे, कातर खटाव मंदिर आहे.
400 वर्षापूर्वी, 400 450 वर्षापूर्वी ज्यावेळी आपल्या मराठा साम्राज्यावर अफजल खानाने चाल केली होती, तो चालून आला होता, त्यावेळी या मंदिर त्यांनी मंदिरालाही त्रास दिला होता आणि त्या आख्यायिकेनुसार भगवंताने त्या मंदिराच्या मागे हात धुवून लागले होते, भुंगे बनून लागले होते. आता लोकशाहीमध्ये jaykumar gore हे खरं तर अफजल खानाचाच दुसरा अवतार आहेत की काय, अफजल खानासारखेच ते चुकीच्या पद्धतीने मंदिराला राजकारणात ओढत आहेत. जे नितीन जोशींनी 3 कोटी रुपये निधी आणला होता, 2.75 कोटी रुपये, त्यांनी गावकऱ्यांना सांगितलं तर त्यांच्या विरोधात बोर्ड लावले. ह्यातल्या चेले चपाटे कोणी गुंड टवळखोर असतील इथले, त्यांनी म्हणजे ते हे सगळे अफजल खान आणि त्यांचे हे सैन्य, अशा ह्या अफजल खानाला कात्रेश्वर मंदिर धडा शिकवेल, म्हणजे खरं राजकीय बोलू नये, परंतु ज्या पद्धतीने जी संगती किंवा जे दिसतंय सगळं, तर तो मला ह्या अगदी 10 दिवस निवडणुका राहिलेत आणि यावेळीच ह्या देवाने परमेश्वराने पाठवले की काय मला माहीत नाही. आणि नितीन जोशी जे ब्राह्मण आहेत, जे पुजारी आहेत आणि ते भाजपचे आहेत, म्हणजे कुठलाच ब्राह्मण म्हणजे बहुतांश ब्राह्मण, कुठलाच पुजारी आणि कुठलाच भाजपचा कार्यकर्ता एका भाजपच्याच आमदाराच्या विरोधात बोलणार नाही किंवा त्याचं पितळ उघडं पडणार नाही. तरी सुद्धा आमदार jaykumar gore यांचं पितळ उघडं पाडलं जातंय, त्यांचं पितळ उघडं पडतंय, याचा अर्थ परमेश्वरच त्यांच्या मागे लागलेला आहे. ते निवडून jaykumar gore येतील की नाही मला माहीत नाही, परंतु त्यांच्या मागे भुंगा लागलेला आहे. अफजल खानाच्या मागे जसा भुंगा लागला होता तसा भुंगा jaykumar gore यांच्या मागे सुद्धा लागलेला आहे. तो लोकशाहीच्या माध्यमातून परमेश्वराने कसा भुंगा सोडायचा तो त्यांनी सोडलेला आहे. आता 10 दिवसानंतर, म्हणजे आता तर ते मावळते आमदार आहेत, 10 दिवसानंतर असतील नाही असतील माहीत नाही, पण एवढं मात्र नक्की आहे की ते जरी निवडून आले आणि जरी पराभूत झाले तरी त्यांच्या मागं परमेश्वरी, त्यांच्या मागे त्यांच्या विरोधात परमेश्वरी शक्ती कुठून तरी लागलेली आहे, हाच याचा अर्थ होतो.
साहेब, मगाशी बोलता बोलता थोडंसं राहून गेलं की हा जो निधी आला होता आणि एक वेळ अशी आली की पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी, मी एका बंगल्यावर बसलो होतो माझ्या सहकाऱ्यांच्या आणि फोन करून सांगितलं, म्हणजे आम्ही म्हणत होतो साहेब काम कधी चालू करायचं, साहेब काम कधी चालू करायचं, टेंडर कधी निघायचो पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांना.
धन्यवाद.
तर त्यांनी सांगितलं तुमच्या मंदिराचं काम होणार नाही, तुमच्या मंदिराचं टेंडरच निघणार नाही. डोळे पांढरे करून पडण्याची वेळ आली.
पडायची वेळ.
गावामध्ये असं वातावरण झालेलं. आणि जर आता म्हणजे जर पैसे येणार नाहीत किंवा उभं राहणार नाही मंदिर म्हटलं तर नेमकं कसं होणार आणि का होणार नाही हे पण कळायला मार्ग नाही.
होणार.
दुसऱ्या दिवशी तडक सकाळी लवकर पहाटे निघालो आम्ही, गाडी केली, पुणे गाठलं, साहेबांचं ऑफिस गाठलं, नेमका काय प्रकार आहे विचारलं तर त्यांनी सांगितलं satara जिल्ह्यासाठी जे जे काही पैसे उपलब्ध झालेले आहेत कोट्यावधींचे, तर त्याच्यामध्ये पालकमंत्री साहेबांनी सांगितले की ते पैसे प्रतापगडच्या निधीसाठी म्हणजे प्रतापगडासाठी वापरायचे आहेत. पुरातत्व विभाग म्हणजे पुरातत्व असल्या कारणानं तो गडकोट किल्ला किंवा इतर सगळेच गडकोट किल्ले आणि ते प्रतापगडासाठी वापरायचे आहेत. शेत झाल्यानंतर त्या दिवशी दुपारी आम्ही आमच्या गावी कात्रखटावला आलो आणि दुसऱ्याच दिवशी सकाळी पहाटे 6 वाजता कोयना दौलत या शंभूराज देसाई साहेबांच्या बंगल्याच्या समोर मी, माझे एक सहकारी आणि डॉक्टर दिलीपराव येळगावकर साहेब, आम्ही तिघेजण सकाळी 6 वाजता त्यांच्या बंगल्याच्या गेटच्या बाहेर उभे होतो की साहेब हे 3 कोटी रुपये जे आणलेत ते कात्रेश्वर मंदिरासाठी आणलेत. 300 कोटी रुपये जरी साहेब प्रतापगडाला आणले तरी हरकत नाही, परंतु जे 3 कोटी आणले ते कात्रेश्वर मंदिरासाठी आणलेत, ते प्रतापगडावर वापरू नका. छत्रपतींबद्दल आमचीही अस्मिता आहे, आम्ही पण या जिल्ह्यातले आहोत, आदरच आहे आणि 100% तो आदर असलाच पाहिजे, प्रत्येकालाच असला पाहिजे. महाराष्ट्रातल्या प्रतापगड उभाच राहिला पाहिजे, परंतु त्याच्यासाठी जो लागणारा निधी आहे तो वेगळ्या पद्धतीनं तिथं उपलब्ध करावा. कात्रेश्वर मंदिरासाठी आणलेले 3 कोटी कात्रेश्वर मंदिरालाच राहावेत आणि त्याच्यासाठी सन्माननीय शंभूराजजी देसाई साहेब यांनी जी मदत केलेली होती, जे पत्र दिलेलं होतं आपल्याला, आणि ते सुधीरजी मुनगंटीवारांपर्यंत आम्ही पोचवून देवेंद्रजी किंवा एकनाथजी शिंदे साहेब यांच्यापर्यंत आम्ही मजल मारलेली होती. तिथून जे आणलेलं होतं ते त्यांच्यापर्यंत कानावर घातलं, त्यांना फाईल दाखवल्या, त्यांनी फाईल बघितल्या आणि फाईल बघितल्या बघितल्या म्हणाले की मी लगेच एक 10 मिनिटात मुख्यमंत्री साहेबांशी बोलून घेतो. आणि 9व्या मिनिटाला मला साहेब वाणे साहेबांचा म्हणजे पुरातत्व विभागातल्या अधिकाऱ्यांचा मेसेज आहे, तुमचं काम झालं, माझा त्याला रिप्लाय आहे, शंभो आपल्या पाठीशी साहेब. हे का सांगावं वाटतंय तर म्हणजे अनेक जण असे म्हणतात की ते 300 कोटी रुपये म्हणजे काय म्हणतो त्याला आपला त्या गडकोट किल्ल्याला प्रतापगडाला हा निधी चालला होता आणि तो निधी म्हणे काहीतरी आपल्या आमदारांनी माघारी वळवलाय. ह्यात कसलाही सत्यता ह्यात कसलीच नाहीये. हा निधी मिळवण्यासाठी आम्ही सकाळी 6 वाजता तिथल्या गेटवर होतो, म्हणजे तो रिव्हर्स आपला आपल्यालाच मिळाला पाहिजे, तो इतरत्र खर्ची टाकता कामा नये याच्यासाठी. आणि 10व्या मिनिटाला म्हणजे मी 9व्याच मागाशी म्हणालो, 9व्या मिनिटाला पुरातत्व विभागाचा मेसेज आहे तुमचं काम झालं म्हणून. म्हणजे ते सुद्धा रिव्हर्स आणण्यासाठी सुद्धा इतर कोणाचंही श्रेय नाही आणि मोकळ्यात कुणीही श्रेय घेऊ नये.
आमदारांचा काहीच श्रेय नाही, बरोबर.
केलेली सेवा झालेली बडबड असेल तो करता करविता तो आहे, त्यानं सांगितलं म्हणून तुमच्या पुढं बोलता आलं, नाहीतर बोलण्याची सुद्धा तेवढी पात्रता निश्चित नाही. हे सगळं करतो ते भगवंत कोणाच्या तरी मुखातून करतो, ही भावना व्यक्त करतो आणि थांबतो. शंभो हर हर महादेव.
धन्यवाद.
धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.